मी संजय जगताप, प्रहार अपंग क्रांती आंदोलन संघटना जिल्हा सचिव म्हणून या ठिकाणी काम बघतो. आज पंढरपूर शहर आणि तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी प्रहार अपंग संघटनेची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. येत्या 9 ऑगस्ट 2024 रोजी छत्रपती संभाजीनगर येथे दिव्यांगाचा आक्रोश मोर्चा या ठिकाणी संपन्न होणार आहे. वंदनीय बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली हा मोर्चा, भव्य मोर्चा संपन्न होणार आहे. या मोर्चासाठी पंढरपूर तालुक्यातून तालुका अध्यक्ष आणि शहराध्यक्ष यांच्या कामातून, त्यांच्या सगळ्या सहकार्यातून जवळजवळ 300 ते 350 लोक संभाजीनगरसाठी या ठिकाणी येण्यासाठी इच्छुक आहेत आणि त्यांची नेण्या आणण्याची व्यवस्था करण्यासाठी प्रहार संघटना कटिबद्ध आहे. या आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असणाऱ्या सोलापूर जिल्हा महिला अध्यक्षा संजीवनीताई बारंगुळे, त्याचबरोबर विभागीय जिल्हा अध्यक्ष दत्ताभाऊ चौगुले, त्याचबरोबर संपर्क प्रमुख हनुमंत चव्हाण, दत्तात्रय जमदाडे साहेब, गणेश शहराध्यक्ष गणेश ननवरे, तर त्याचबरोबर महिला नूतन तालुका अध्यक्षा सावंतराव मॅडम याही या ठिकाणी उपस्थित राहील. त्याबद्दल सर्वांचे या ठिकाणी मनापासून आभार मानतो आणि पंढरपूर तालुक्यातील शहरातील दिव्यांग बांधवांना मी विनंती करतो की जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी दिव्यांग आक्रोश मोर्चासाठी संभाजीनगरला यावं. जय हिंद, जय प्रहार.